गुढीपाडव्याच्या दिवशी मुंबईतल्या शिवाजी पार्कवर मनसेच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी मशिदीवरील जे भोंगे लावले जातात किंवा भोंग्यांमधून आजान दिला जातो त्याला विरोध केला. तसंच महाविकास आघाडीमधला प्रमुख पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि या पक्षाचे प्रमुख नेते शरद पवार यांच्यावर टीका केली. त्यानंतर मुंबईतल्या सभेनंतर महाविकास आघाडीचे जे नेते होते या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज ठाकरेला प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. राज ठाकरेच्या भाषणाला जे प्रतिउत्तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किंवा शरद पवारांनी दिलेलं आहे त्या प्रतिउत्तराला आणखी प्रतिउत्तर देण्यासाठी राज ठाकरे यांनी ठाणे या ठिकाणी उत्तर सभा जी आहे ती उत्तर सभा घेतली आणि या दोन्ही सभेमध्ये जे मुद्दे मांडलेले आहेत या मुद्द्यांची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला करायची आहे. राज ठाकरे यांनी मुंबई आणि ठाणे या दोन्ही ठिकाणी ज्या सभा घेतल्या या सभेमध्ये जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्यांचं दोन तीन भागामध्ये आपल्याला विश्लेषण करता येईल. सर्वात पहिला मुद्दा आपल्याला लक्षात घेता येईल की मनसे हा जो पक्ष आहे या पक्षाची स्थापना मराठी अस्मिता किंवा मराठीकरणाचा मुद्द्याला अनुलक्षून झाली होती. म्हणजे ज्या पद्धतीने शिवसेनेची स्थापना मराठी अस्मिता, मराठी माणसाला न्याय, मराठी भाषेला महत्त्व या मुद्द्याच्या आधारे झाली होती आणि नंतरच्या काळामध्ये नव्वदीच्या दशकामध्ये राम जन्मभूमीचा प्रश्न वेगाने पुढे आल्यानंतर भारतीय जनता पक्षाने जी हिंदुत्वाची भूमिका घेतली त्या हिंदुत्वाच्या भूमिकेला नंतर शिवसेनेने पाठिंबा दिलेला दिसतो. म्हणजे शिवसेनेची ज्या पद्धतीने वाटचाल झाली त्याच पद्धतीने मनसेने देखील वाटचाल केलेली दिसून येते. कारण राज ठाकरे यांनी शिवसेना सोडलेली असली तरी बाळासाहेब ठाकरेंच्या धोरणांचा अनुनय केलेला आहे.
कारण बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वर्ष मराठी अस्मिता, मराठीकरणाचा मुद्दा लावून धरला, परंतु हा मुद्दा लावून धरल्यानंतर या मराठीकरणाच्या किंवा मराठी अस्मितेच्या मुद्द्याला महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणात प्रतिसाद शिवसेनेला मिळाला पाहिजे होता त्या प्रमाणात मिळाला नाही. शिवसेना हा जो पक्ष आहे हा सुरुवातीच्या काळामध्ये मुंबई, मुंबई उपनगरे आणि महाराष्ट्रातल्या काही शहरांपुरता मर्यादित होता. नेमकी तशीच परिस्थिती आज मनसेची झालेली आहे. कारण मनसेसारखा पक्ष देखील महाराष्ट्रातल्या काही ठळक शहरांमध्ये आहे. नाशिकला आहे, औरंगाबादला आहे, पुण्याला आहे, मुंबई किंवा मुंबई उपनगरांच्या परिसरामध्ये आहे. शिवसेनेला ज्या पद्धतीने शिवसेनेने मराठीकरणाच्या मुद्द्याचा त्याग करून हिंदुत्ववादी मुद्द्याचा अंगीकार करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी पोचवली, त्याच मार्गाने राज ठाकरे जाताना दिसत आहेत. कारण मुंबईमध्ये एकोणावीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये ज्या दंगली झाल्यात या दंगलींना प्रतिउत्तर देण्यासाठी शिवसेनेचे नेते प्रमोद नवलकर यांनी जो रस्त्यावर महाआरतीचा जो घाट घातला होता तशाच प्रकारची घोषणा राज ठाकरे यांनी केलेली आहे की मशिदीमधून जो अजान दिला जातो या अजानाला विरोध करण्यासाठी त्याचे तत्कालीन नेते प्रमोद नवलकर यांनी महाआरतीचा उपक्रम सुरू केला होता. त्या स्टाईलचा थोडा वेगळा असलेला उपक्रम राज ठाकरे यांनी जाहीर केला की मशिदीवर जे भोंगे लावलेले आहेत या मशिदीवर लावलेले भोंगे जर तीन मे पर्यंत उतरवले नाही तर आमचा पक्ष मशिदीसमोर हनुमान चालीसा लावेल, अशी घोषणा राज ठाकरे यांनी केली. या घोषणेच्या माध्यमातून राज ठाकरे यांनी एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केला. पहिला प्रयत्न म्हणजे त्यांनी आपल्या पक्षाच्या धोरणामध्ये बदल केला, कारण सध्या हिंदुत्ववाद ही जी विचारधारा आहे ही चलनी नाणं बनली आहे. कारण हिंदुत्ववाद हा राष्ट्रवादाशी जोडला गेला आहे आणि हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व ही जी संकल्पना भारतीय जनता पक्षाने भारतामध्ये रुजवली, या भूमिकेचा भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदाच्या, दोन हजार एकोणावीसच्या किंवा अनेक निवडणुकींच्या निवडणुकींमध्ये फायदा झाला. आणि भाजपची ही जी भूमिका आहे ही निवडणुकीला मते मिळवण्यासाठी उपयुक्त आहे हे लक्षात आल्या कारणाने अनेक जे स्वतःला धर्मनिरपेक्ष मानणारे पक्ष आहेत, हे धर्मनिरपेक्ष मानणाऱ्या पक्षांनी देखील भाजपपेक्षा थोडं सॉफ्ट हिंदुत्व जे आहे त्याला मवाळ हिंदुत्वाचा वापर सुरू केला आणि नेमका हाच धागा पकडून राज ठाकरे यांनी देखील आपल्या भूमिकेमध्ये बदल केलेला दिसून येतो. कारण दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन केंद्रबिंदू होते. भाजप शिवसेना हा हिंदुत्वाचा राजकारण करणारा एक गट होता आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा धर्मनिरपेक्षतेच्या नावाने राजकारण करणारा गट होता. परंतु दोन हजार एकोणावीस नंतर जे महाविकास आघाडीचं जे सरकार आलं, या महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर परस्पर विरोधी विचारधारा असलेले तीन पक्ष एकत्र आले. विशेषतः शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची विचारधारा परस्परांच्या विरोधी असताना देखील सत्ता मिळवण्यासाठी हे तिन्ही पक्ष एकत्र आले. याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन पक्षांची जी आघाडी होती त्याच्यापैकी तीन पक्षांची आघाडी बनली आणि भारतीय जनता पक्ष एकटा राहिला. म्हणून भारत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झाली. कारण शिवसेनेसारखा महत्त्वाचा साथीदार भाजपचा सोडून गेल्यामुळे भाजपला सत्तेपासून वंचित राहावं लागलं. म्हणून मनसेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती या पोकळीमध्ये आपलं स्थान निर्माण करण्यासाठी हिंदुत्ववादी विचारधारेचा आधार जो आहे तो हिंदुत्ववादी विचारधारेचा आधार घेतलेला दिसतो. पण बाळासाहेब ठाकरेंप्रमाणेच राज ठाकरे यांनी हिंदुत्ववादी भूमिकेचा अंगीकार केलेला असला तरी आमचं हिंदुत्व बीजेपीपेक्षा वेगळं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. कारण मशिदीवरील भोंगे उतरवण्याचा प्रश्न हा धार्मिक प्रश्न नसून सामाजिक प्रश्न आहे असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. कारण मस्जिदींच्या भोंग्यावरून जे आजान दिलं जातं या आजानामुळे सर्व लोकांना त्रास होतो, अभ्यास करणाऱ्यांना त्रास होतो. म्हणून भोंग्यांमुळे फक्त धार्मिक प्रश्न निर्माण होत नाही तर सामाजिक प्रश्न निर्माण होतो अशी भूमिका त्यांनी मांडली. म्हणजे आमचा मुस्लिमांना विरोध नाही, परंतु त्यांच्यामुळे जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नांना आमचा विरोध आहे. म्हणजे आमचं हिंदुत्व बीजेपीपेक्षा वेगळं आहे असं दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्यांनी धार्मिक अंगाने नव्हे तर सामाजिक अंगाने या गोष्टीला मी विरोध करतोय असं दाखवत आहे. म्हणजे ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरेंनी किंवा उद्धव ठाकरेंनी अशी भूमिका मांडली होती की आमचं हिंदुत्व जानव्याचं आणि शेंडीचं हिंदुत्व नाही, आमचं खरं हिंदुत्व आहे, त्याच प्रकारची भूमिका ही राज ठाकरे यांनी घेतलेली आहे. कारण मनसे हा जो पक्ष आहे हा मनसे या पक्षाने अकेलो चलो वाटचाल करण्याचा प्रयत्न स्थापनेपासून केला होता, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये या पक्षाला काही प्रमाणात यश मिळालं. तेरा आमदार यांचे निवडून आले होते. नाशिकसारख्या मोठ्या शहरामध्ये महानगरपालिकेची सत्ता हातात आली होती. पुणेसारख्या मोठ्या शहरामध्ये चाळीस नगरसेवक निवडून आले होते. अत्यंत शानदार सुरुवात मनसेची झाली होती, परंतु नंतरच्या काळामध्ये या पक्षाचा प्रभाव जो आहे तो प्रभाव हळूहळू ओसरत चालला ओसरत चालला. म्हणून राज ठाकरे यांच्या लक्षामध्ये आलं की मराठीकरणाचा किंवा मराठी अस्मितेचा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपलं फारसं यश प्राप्त करून देणार नाही. हे लक्षात आल्यानंतर भारतीय राजकारणामध्ये सर्वात चर्चेला जाणारा, सर्वात प्रभावशाली जो मुद्दा आहे हिंदुत्वाचा मुद्दा, या हिंदुत्वाच्या मुद्द्याचा अंगीकार करून आपल्याला एका दगडात दोन पक्षी मारता येतील. कारण एका बाजूला आपल्याला शिवसेनेला टार्गेट करता येईल किंवा महाविकास आघाडीचे जे नेते आहेत या नेत्यांना टार्गेट करता येईल आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाची कास जर आपण धरली तर आपोआपच भारतीय जनता पक्ष आणि मनसे हे दोन्ही पक्ष जे आहेत ते एकमेकांचा जवळ येण्याचा मार्ग तयार होईल आणि हळूहळू या दोघांमध्ये मतभेद कमी झाल्यानंतर या दोघं पक्षांमध्ये युती होण्याची शक्यता निर्माण होईल. कारण राज ठाकरे यांनी दोन्ही सभेमध्ये जे वक्तव्य केलेले आहेत या वक्तव्याला त्यांनी विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये एकही ब्र शब्द काढलेला नाही. उलट भारतीय जनता पक्षाच्या अनुकूल भूमिका घेतलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी सारखा माणूस या देशाचा पंतप्रधान झाला हे या देशाचं भाग्य आहे, असं विधान त्यांनी केलेलं आहे. किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर त्यांचं अभिनंदन करणारा, ट्विट करणारा पहिला नेता मी आहे असा दावा त्यांनी केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या देशामध्ये समान नागरी कायदा आणावा, लोकसंख्या नियंत्रणाचा कायदा आणावा अशा भूमिका सभामध्ये मांडलेल्या आहेत. आणि या भूमिकेमुळे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षातल्या कोणत्याही नेत्याने राज ठाकरेंच्या भूमिकेवर ऑब्जेक्शन घेतलं नाही. उलट राज ठाकरे जे बोलले ते योग्य आहे किंवा राज ठाकरेंनी जी मागणी मांडलेली आहे तिच्यावर शासनाने विचार करावा अशी देखील भूमिका मांडलेली आहे. कारण राज ठाकरेंनी जो धार्मिक ध्रुवीकरणासाठी मशिदीवरील भोंग्यांचा प्रश्न उचललेला आहे या प्रश्नाला अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला आहे आणि राज ठाकरेंचं भूमिकेचं समर्थन केलेलं आहे. याचा अर्थ भविष्यामध्ये राज ठाकरेचा पक्ष हा शिवसेनेची जागा घेईल आणि तो भारतीय जनता पक्षाशी निश्चित युती करेल. दुसरा महत्त्वाचा, राज ठाकरे यांनी या सभेमध्ये जे मांडलेले मुद्दे आहेत या मुद्द्यांमध्ये मनसे हा जो पक्ष आहे या पक्षाचा प्रभाव दिवसेंदिवस कमी होत चालला होता. या पक्षाचे जे कार्यकर्ते होते या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारची मरगळ आलेली होती. ही मरगळ झा झाडून टाकण्यासाठी, झटकून टाकण्यासाठी, पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्यासाठी एखादा नवा कार्यक्रम देण्याची गरज होती आणि नेमका हा नवा कार्यक्रम त्यांनी दिला की मशिदीवरील भोंग्या उतरवण्याचा कार्यक्रम त्यांनी दिला आणि उतरवले नाही तर हनुमान चालीसा लावू अशी प्रत्यक्ष कृती कार्यक्रम त्यांनी दिला. आणि या कृती कार्यक्रमांमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मनसेचे जे नेते आहेत ते मनसेचे नेते या ठिकाणी तो जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊ लागले आणि मनसेच्या पक्षामध्ये जी मरगळ आलेली होती ती मरगळ देखील या कार्यक्रमाने दूर केली आहे. त्यानंतर राज ठाकरेंनी या सभेमध्ये मांडलेला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रमुख नेते होते शरद पवार यांच्यावर जोरदार हल्ला केला आहे. हल्ला करताना जी भूमिका मांडलेली आहे अत्यंत चाणाक्षपणे मांडलेली आहे, कारण त्यांनी शरद पवारांवर असा आरोप केलेला आहे की शरद पवार हे कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत नाही, तर फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे असा दावा शरद पवार करतात, परंतु राज ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की यांच्या आधी फुले शाहू आंबेडकरांच्या आधी हा महाराष्ट्र शिवरायांचा आहे, परंतु शिवरायांचं ते नाव घेत नाही. शरद पवार हे नास्तिक आहेत, ते कोणत्याही देवळामध्ये मंदिरामध्ये असताना त्यांचा फोटो कोणी पाहिलेला नाही, ते देवधर्म मानत नाही अशी टीका केली आहे. तर शरद पवारांसारख्या नेत्यांवर टीका करण्यामागे राज ठाकरेंचा मुख्य उद्देश असा होता की सध्याचं जे महाराष्ट्राचं राजकारण आहे या महाराष्ट्राच्या राजकारणावर शरद पवारांची पकड आहे. कारण महाविकास आघाडीचं जे सरकार आलेलं आहे हे महाविकास आघाडीचं सरकार आणण्यामागे शरद पवारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा गेल्या वीस वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनलेला पक्ष आहे.
कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात जास्त प्रभावशाली जर नेतृत्व कोणत्या पक्षाकडे असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. म्हणून या पक्षाचा प्रभाव कमी करण्यासाठी राज ठाकरे यांनी शरद पवारांवर टीका केली आहे की हिंदू धर्माच्या विरोधात आहे, धार्मिक ध्रुवीकरणाच्या शरद पवारांच्या विरोधात आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हा जातीवादी पक्ष आहे. या पक्षाचा जन्म झाल्यानंतर महाराष्ट्रामधला जातीवाद जो आहे तो जातीवाद वाढलेला आहे. कारण जातीवाद वाढवला उत्तेजन देणाऱ्या संभाजी ब्रिगेडसारख्या संघटना निर्माण करायला किंवा त्यांचा प्रसार करायला शरद पवार आणि त्यांचा पक्षाचे जे पाठीराखे आहेत त्यांचं समर्थन आहे असा आरोप राज ठाकरेंनी केलेला आहे. या आरोपाच्या माध्यमातून त्यांना हे सिद्ध करायचं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस हा जो पक्ष आहे हा विशिष्ट जातीपुरता असलेला एक जातीवादी पक्ष आहे, हे समोर त्यांना उभं करायचं आहे. हा सर्व जातींचा पक्ष नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिवसेंदिवस वाढतो आहे. आणि जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या पक्षाला स्थान निर्माण करायचं असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावशाली असलेले जे नेते आहेत शरद पवार यांच्यावर टीका करणं गरजेचं आहे. म्हणून राज ठाकरे यांनी मुंबईच्या सभेमध्ये, ठाण्याच्या सभेमध्ये शरद पवारांवर किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील यांच्यावर टीका केली आहे की मनसे हा विझत जाणारा पक्ष नाही तर इतरांना विझवत जाणारा पक्ष आहे. किंवा अजित पवारांनी जो प्रश्न उपस्थित केला होता की राज ठाकरे आत्तापर्यंत झोपलेले होते काय, यांना उत्तर देण्यासाठी तीन व्हिडिओ त्यांनी सादर केले. तसंच छगन भुजबळ हे जेलमध्ये सुटून आल्यानंतर शपथ घेणारे महाराष्ट्रातले पहिले नेते आहेत अशी टीका करून राष्ट्रवादी काँग्रेस किती भ्रष्ट आहे, भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणारा पक्ष आहे हे सिद्ध त्यांना करायचं होतं. तर राज ठाकरे यांनी या सभेमध्ये ज्या भूमिका बदलल्या या भूमिकेवरून काही लोकांनी त्यांच्यावर टीका केली की राज ठाकरे नकलकार आहेत, वेळोवेळी आपल्या भूमिका बदलतात, कधीतरी चार पाच महिन्यामध्ये एकदा उगवतात, सभा घेतात आणि नंतर गायब होतात. अशा टीका विशेषतः शरद पवारांनी केल्या आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या आहेत. या टीका जरी राज ठाकरेंवर केलेल्या असल्या तरी त्यांना राज ठाकरेच्या धोरणाची दिशा कळलेली नाही. कारण राज ठाकरेंना आपल्या पक्षाचा विस्तार करायचा आहे आणि आपल्या पक्षाचा विस्तार करण्यासाठी त्यांनी भूमिका बदललेल्या आहेत. कारण राजकारणामध्ये नेहमी सोयीनुसार भूमिका बदलल्या जातात. उदाहरणार्थ नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री असताना जी एस टीला विरोध केला होता. जे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना जी एस टीला विरोध करायचे, तेच नरेंद्र मोदी पंतप्रधान बनल्यानंतर जी एस टीला ऐतिहासिक विधेयक मानायला लागले. किंवा ज्या शरद पवारांनी विदेशी वंशाच्या मुद्द्यावरून सोनिया गांधीला विरोध केला होता, त्या शरद पवारांनी नंतरच्या काळामध्ये काँग्रेसशी युती करून केंद्रामध्ये मंत्रिपद उपभोगलं. म्हणजे राजकारणामध्ये नेहमी सोयीनुसार भूमिका बदलल्या जातात. राज ठाकरे यांनी देखील परिस्थितीनुसार आपल्या भूमिकेमध्ये बदल केलेला आहे आणि त्यांनी जो बदल केलेला आहे तो त्यांच्या पक्षाला एक नवा पाया निर्माण करण्यासाठी, त्यांच्या पक्षाचं बस्तान बसवण्यासाठी त्यांनी आपली भूमिका बदललेली आहे. कारण राजकारणामध्ये कोणत्याही भूमिकेवर कोणीही ठाम नसतो, कोणीही कोणाचा कायमचा मित्र नसतो. कधी काळी शरद पवारांचे कौतुक करणारे राज ठाकरे शरद पवारांवर कडाडून हल्ला करू लागले. कधी काळी नरेंद्र मोदींवर टीका करणारे, लाव रे तो व्हिडिओ म्हणणारे राज ठाकरे आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करावे करायला लागले. कारण राजकारणामध्ये नेहमी सोयीनुसार भूमिका बदलल्या जातात. त्याच पद्धतीने राज ठाकरे यांनी या दोन्ही सभेमध्ये सोयीनुसार भूमिका बदललेल्या आहेत आणि या भूमिका बदलण्यामागे एक विशिष्ट प्रकारची रणनीती आहे की त्यांना आपला पक्ष वाढवायचा आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांना आपल्या पक्षाचं स्थान मजबूत करायचं आहे. कारण दोन हजार एकोणावीसच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो पेचप्रसंग निर्माण करायचा निर्माण झालेला आहे, परस्पर विरोधी विचारधारा असलेले जे पक्ष एकत्र येऊन सरकार चालवत आहेत, अशा परिस्थितीमध्ये आपलं बस्तान बसवण्यासाठी, आपला प्रभाव वाढवण्यासाठी किंवा आपल्या पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी राज ठाकरे यांनी हे मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि आपली भूमिका जी आहे ती आपली भूमिका बदललेली दिसून येते. तर या पद्धतीने राज ठाकरे यांनी दोन्ही सभेमध्ये जी भाषणं केली होती या भाषणामधला मतितार्थ काय आहे, त्याचा अन्वर्थार्थ काय आहे, याची चर्चा जी आहे याची चर्चा आपण केलेली आहे.